कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली भाजी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या परप्रांतीय महिला आणि स्थानिक विक्रेत्यांमध्ये मंगळवारी दुपारच्या सुमारास जोरदार खडाजंगी झाली. त्या महिलेने आपल्या पतीला स्थानिकांनी मारहाण केल्याचा आरोप करीत भाजीपाला विस्कटून टाकल्याचे सांगितले. स्थानिकांनी तिचा हा आरोप फेटाळून लावत ती महिला अरेरावीची भाषा करीत असल्याचा आरोप केला. परप्रांतीय महिला आणि स्थानिक यांच्यात झालेल्या खडाजंगीमुळे काही वेळ वातावरण तंग झाले होते. कणकवली शहरात परप्रांतीयांची मुजोरगिरी वाढत चालली असून त्याचा बंदोबस्त संबंधित यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींनी वेळीच न केल्यास स्थानिक त्यांची मुजोरी मोडून काढतील, असा इशारा ज्येष्ठ शिवसैनिक अनिल हळदिवे यांनी दिला.
यांचा स्थानिकांना एवढा विरोध झाला आहे की हे लोक स्थानिक सर्व धंदे अडून बसले आहेत. एक तर या स्थानिकांनी त्यांना जागा दिली, त्या जागेचा गैरफायदा करत आहेत आणि महिला वर्ग स्थानिकांच्या अंगावर येत आहे. आत्ता तुम्हाला प्रकार सांगतो. या मार्केटमध्ये तत्कालीन नगराध्यक्ष सन्माननीय नगर परिषद नगराध्यक्ष सन्माननीय नवीन नलावडे यांनी सगळी पर्यायी जागा आम्हाला इथं करून दिली. त्या स्थानिक आमदारांनी आम्हाला सहाय्य केलं. या ठिकाणी मार्केट नसल्यामुळे आम्हाला इथं बसायला जागा दिली. आम्ही परप्रांतीयाला आपलेच माणसं म्हणून सामावून घेतली. तीच लोक स्थानिकांच्या जीवावर उठलेली आहेत आणि खोट्या नाट्या तक्रारी आमच्यावर करत आहेत. सांगायची वस्तू एवढी आहे, सांगायची विषय एवढाच आहे, कारण फुलाच्या वेळी फुलं विकतात, भाजीच्या वेळी भाजी विकतात आणि हापूस नाव देवगड हापूसच्या नावाखाली कर्नाटकचा आंबा डुप्लिकेट विकतात. हे लोक मासे विकतात, फळं विकतात, भंगार विकतात. मग स्थानिकांनी कुठं जायचं? ही माणसं इथल्या स्थानिकांना ही डोकेदुखी झालेली आहे. ज्या प्रशासनाने आजच्या आज इथं निर्णय नाही दिला तर सर्व परप्रांतीय आम्ही स्थानिक एकत्र येऊन प्रशासनाला पहिले आम्ही एक मुदत देऊन या सर्व परप्रांतीयाला आम्ही स्थानिक लोक इथून हाकलून देणार आहोत. जे कायद्याने काय करायचं असेल ते प्रशासन करेल. मी सर्व लोकप्रतिनिधी आवाहन करतो, हे जे परप्रांतीय आहेत हे येणाऱ्या काळात ही डोकेदुखी आहे. येणाऱ्या काळात ही खरोखर डोकेदुखी ठरणारी आहे. तर ह्यांची प्रत्येक क्षेत्रात हिची घुसखोरी आहे. जर प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने यांनी वेळीच त्यांना आवर नाही घातला तर आम्ही स्थानिक म्हणून इथे सक्षम आहोत. आम्ही उद्यापासून याच्यावर कामाला लागणार आहोत. नाही, एकच समोरचा सल्ला देतो, आम्ही कुठल्याही माणसाला परप्रांतीय हा स्थानिक हा भेदभाव केला नाही. परंतु स्थानिकांच्या जर गळपेची करत असतील, प्रशासनाला जर खोटी बातमी देत असतील, ज्यांनी आम्ही 40-40 वर्ष झगडून स्थानिकाला न्याय दिला बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, इथं स्थानिक आमदारच्या माध्यमातून, तर हे कोण घेऊन बसलात आमच्यासाठी? आमच्यासाठी खोट्या नाटे तक्रारी झाल्या तर 100 केसी घ्यायला आमच्यासारखा शिवसैनिक तयार आहे, स्थानिक लोक तयार आहे.
हे आमच्याच लोकांना सांगणं आहे. जर समजा पत्रकारांनी तुम्हाला सांगतो, आज ह्या ठिकाणी काय निर्णय झाला नाही, आमच्यावर खोट्या केसेस झाल्या तर आम्ही स्वतःहून कितीही केसी होऊन जाय, यांची दुकान काढून बाहेर फेकून देणार. माझ्या काय लागायचं सेक्शन लावून घ्या. आज करतात. माझा जांभळाचा व्यवसाय आहे. माझा जवळजवळ 40 ते 45 वर्षाचा पारंपरिक धंदा आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही धंदा करायला जातो त्या ठिकाणी 1 रुपयाची वस्तू 10 रुपयाची खरेदी करतात. त्यामुळे त्यांच्याकडे आमचे मतभेद होतात. मी त्यांना एवढंच सांगितलं, वहिनी तुम्ही एक धंदा करताय तो तुम्ही धंदा करा. तर तिचा नवरा मला सांगतो, तू मला कोण सांगणारा, आम्ही कोण फुकट, आम्ही काय फुकट घेतो काय? ही भाषा. आणि ही बाई मला फोन करून एका तासापूर्वी माझ्या कॉल आहे, तू ताबडतोब चौकात ये, नाही तर मी काय ते बघतो. अरे मी सैनिक आहे बाळासाहेबांचा. ही कोण आहे बाई? माझ्या ऑन the record आहे. मला सांगते तू अशी तिचा, तू तिचा नाक्यारी आहे. ही काय बाई मला सांगणार नाक्यारी आहे म्हणून? एक स्त्री झाली म्हणून मला चॅलेंज करते. 80 पासून मी राजकारणात आहे. मी साहेबांना एवढंच सांगतो, जे योग्य असेल ते तुम्ही कारवाई करा. संपूर्ण सहकार्य आम्ही तुमच्याशी द्यायला तयार आहोत. मी पालकमंत्र्याशी बोलतो, तिथल्या स्थानिक आमदारांशी बोलतो, तिथल्या खासदारांशी बोलतो, विरोधी पक्ष वैभव नाईकशी बोलतो, संदेश मारकरांशी बोलतो. माझ्या आयुष्याची जवळजवळ 42 वर्ष समाजकारण आणि राजकारणामध्ये मी घालवली. गेली गंडवत्यांपासून मी कार्यकर्ता आहे. परंतु साहेबांसमोर तुम्हाला सांगतो, या स्थानिक प्रशासनाला मी सांगतो, पालकमंत्र्याला मी सांगतो, जर का स्थानिकावरती अन्याय झाला तर ह्याच्यापुढे जेवढ्या आम्ही केसेस लोकांसाठी घेतला त्यातल्या आणि केसी घालायला आम्ही तयार आहोत. साहेबांना आम्ही सहकार्य करायला आताही तयार आहोत, पण त्यांनी आमची बाजू ऐकून घेतली पाहिजे.